नवरदेवाची फुल तयारी चालू आहे. आता बाहेर घेणार आहे त्याला हळद वगैरे लावायला.
बाळाच्या हळदीसाठी मोठे कठीण काम.
आजींनी एका पाटीमध्ये उंडे घेतले आणि सर्वांना वाटतंय. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण चाललोय हळदीला. माझ्या नानांची, मावस नाना, त्यांची हळद आहे. आणि मित्रांनो सोनू आशू पण आली आहे. आशू आणि आम्ही चाललोय सगळेजण. तर खरं तर त्यांना जायला थोडंसं लांब असल्यामुळं मी जाणार आहे. खरं तर मी लग्नाला जाणार होतो, पण त्यांना सोडायला कोण नाही, त्यामुळे मी चाललोय. तर आपल्या आदिवासी भागामध्ये हळद कशा प्रकारे होते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण या ठिकाणी निघूया. सोनूची आणि आशूची काही तयारी झाली की नाही बघूया आपण. होय, झालं का नाही? मेकअप बिकअप चालू. <laughs> आशू आणि सोनू ही माझी छोटी बहीण आणि ही मोठी, म्हणजे मी यांच्या मधला आहे दोघांच्या. <laughs> तर चला आपण या ठिकाणी निघूया आता.
हळदीचा खेळ खेळाया दिले, हळदीचा खेळ खेळाया दिले,
हळदीचा खेळ खेळाया दिला बाई, हळदीचा खेळ खेळाया दिला.
नका करू तया कालवा कालवा गा, नका करू तया कालवा,
नका करू सयान काल.
संताच्या हळदीला बोलवा बोलवा गा, संताच्या हळदीला बोलवा,
संताच्या हळदीला बोलवा बोलवा गा, संताच्या हळदीला बोलवा.
नका करू तया कालवा कालवा गा, नका करू तया कालवा.
तर बघा नवरदेवाची फुल तयारी चालू आहे. आता बाहेर घेणार आहे त्याला हळद वगैरे लावायला. बाहेर लोक गाणं म्हणायचं काम पण चालू आहे.
बापाचा लेक लाडका हळदी वैसला,
बापाचा लेक लाडका हळदी बैसला, आईचा लेक लाडका हळदी बैसला, आईचा लेक लाडका हळदी बैसला,
आईचा लेक लाडाचा हळदी वैसला, आईचा लेक लाडाचा हळदी वैसला. कलमी आंबाबाई माहुरियाला, माझ्या दाचा कलमी आंबाबाई माहुरियाला,
माझ्या कलमी आंबाबाई माहुरियाला, माझ्या कलमी आंबाबाई माहुरियाला,
माझ्या दाचा कलमी आंबाबाई माहुरियाला,
माझ्या कलमी आंबाबाई माहुरियाला,
माझ्या लाडाचा हळदी वैसला,
माझ्या लाडाचा हळदी बैसला.
मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम. मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम.
मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम.
मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम.
संतोष बाळाच्या हळदीसाठी मोठं कठीण काम का. संतोष बाळाच्या हळदीसाठी मोठं कठीण काम का.
कोठ चालले मुक्ताबाई देवी जरा थांब थांब थांब. कोठ चालले मुक्ताबाई देवी जरा थांब थांब थांब.
मोठे चालले मुक्ताबाई देवी जरा थांब थांब थांब. चालले मुक्ताबाई देवी जरा थांब थांब थांब.
बाळाच्या हळदीसाठी मोठे कठीण काम काम. संत बाळाच्या हळदीसाठी मोठे कठीण काम काम.
संतोष बाळाच्या हळदीसाठी मोठे कठीण काम काम. संतोष बाळाच्या हळदीसाठी मोठे कठीण काम काम.
मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम. मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम.
मला जायचं नाही पडगावी मुखी राम राम राम.
चंदनाच्या पाटावारी संताचा उरला ग. चंदनाच्या पाटावारी संताचा उरला ग. चंदनाच्या पाटावारी संताचा उरला ग.
पूजा तुझी नंदलय बारी, तुझी हौस पुरी कारी, तुला वागवी ते बहिणीवाणी. पूजा तुझी नंदलय बारी, तुझी हौस पुरी कारी, तुला वागवी ते बहिणीवाणी. चांदण्याच्या मध्यरात्री पूजा खेळती माझी, चांदण्याच्या मध्ये रात्री. रानातला मेवा पोपटाने खावा, प्रकाश रावण सारखे पती मला जन्मजन्मी मिळावा.
अरे वा वा.
नाव घेते थोडा म्हणून वाटीचं द्या काय. द्राक्षाच्या वेली खालून हत्ती जातो वाकून, शिवाजी रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, भाऊरावांचं नाव घेते मारुती ठोकर यांची सून. राम गेले वनवासाला, सीता करते नवस, मोगाजी रावांचं नाव घेते आज हळदीचा दिवस. माळ्याच्या मळ्यात, माळ्याच्या मळ्यात, माळ्याच्या मळ्यात, माळ्याच्या मळ्यात, फुलाला चापा, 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 पावसा घालू आला, पावसा घालू आला, रामाचा बापा, रामाचा बापा, रामाचा बापा, रामाचा बापा, माळ्याच्या मळ्यात, माळ्याच्या मळ्यात, माळ्याच्या मळ्यात, माळ्याच्या मळ्यात, फुलाली जाई, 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 पावसा घालू आली, पावसा घालू आली, पावसा घालू आली, पावसा घालू आली.
मित्रांनो, हळदी तर आता झाले आणि सगळेजण बघा जेवायला बसलेत. आणि हे बघा, या आजींनी एका पाटीमध्ये उंडे घेतलेत आणि सर्वांना वाटतंय.
बघा पळू आता तुम्ही जागेवर त्या शेणफूट उडत आहे बा बा माणसांच्या अंगात.
फायनली गाईज आपण हळदीचा कार्यक्रम वगैरे उरकलाय आणि बघा तिकडनं आपलं मान पण केलं बघा, टोपी टॉवेल दिलाय मला. आणि आपण आता या ठिकाणी जंगलामध्ये थांबलो. या ठिकाणी खूप कैरी आहेत, कैऱ्या काढणार आहे. हे बघा किती साऱ्या कैरी आहेत इकडे, पूर्ण कैरी आहेत, आपण काढून घेऊया. आणि हे बघा किती सारे, केवढे सारे आंबे काढलेत सोनूने, एवढे काढलेत, अशीच एक कमीच सोनूनी जास्त काढलेत. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोनू पाडते का? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.